नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली 90 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7650 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7375 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली 76 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7750 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7375 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मौदा, आवक आली 140 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे 1 4 लांब स्टेपल, आवक आली 513 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7600 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 954 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7750 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 1352 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 72 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7621 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7360 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावमून, जात आहे लोकल, आवक आली 99 क्विंटलची, किमान दर भेटले 7500 रुपये, कमाल दर भेटले 8200 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली 351 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7760 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7550 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आली 3000 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 8100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आली 2518 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7851 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा माडेली, जात आहे लोकल, आवक आली 800 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आली 964 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आकडा बाळापूर, जात आहे लोकल, आवक आली 73 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आली 155 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7300 रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा, जात आहे लोकल, आवक आली 38 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 6200 रुपये, कमाल दर भेटला आहे 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 8000 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 4000 रुपये, कमाल दर भेटले आहे 5640 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 4700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिमायतनगर, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 32 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 7500 रुपये, कमाल दर भेटले आहे 7600 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7550 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.